सावधान सोलापूरकरांनो, मुलं सांभाळा. सोलापूर प्रशासन व्यवस्थेला हादरवून सोडणारी घटना सोलापुरात घडली आहे. शाळेच्या निमित्ताने निरीक्षण गृहाबाहेर गेलेल्या 5 मुलांना अज्ञातानं कशाचं तरी आमिष दाखवून त्यांचं अपहरण केलं असल्याची फिर्याद सदर बाजार पोलीस ठाण्यात मंगळवारी पहाटेपूर्वी दाखल करण्यात आली आहे. बाल निरीक्षण गृहातून मुलं पळूनही जातात. ही घटना पलायन की अपहरण या कात्रीत सापडलेली असली तरी बालगृहातील 5 मुले एकाच वेळी बेपत्ता झाल्याने निरीक्षण गृहाच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येत आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सोमवारी सकाळी बालगृहातील मुले सोलापूर महानगरपालिका कॅम्प शाळा क्रमांक 1 मध्ये शिक्षणाच्या निमित्ताने गेली होती. त्यांना अज्ञातानं कशाचं तरी आमिष दाखवून फुसलावून निरीक्षणगृह बालगृहाचे कायदेशीर रखवालीतून पळवून नेलं असल्याची फिर्याद सुरक्षा रक्षक विजयकुमार मधुकर शिंदे, राहणार 371 जुनी मिल चाळ, मुरारजी पेठ, सोलापूर यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केली. कार्तिक सयाजी पाटील वयवर्ष 16, तुषार महेश पूर्ण नाव नाही वयवर्ष 16, अजय शरणप्पा झुरळे वयवर्ष 15, अर्जुन पूर्ण नाव नाही वयवर्ष 13 आणि ऋतिक चंद्रकांत चौगुले वयवर्ष 12, सर्व राहणार निरीक्षणगृह बालगृह 937/1 उत्तर बाजार सोलापूर अशी त्या मुलांची नावे आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलकर्णी या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.